हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. कसे आहात? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे आणि मी जरा आजारीच आहे आज, त्याच्यामुळे हो का इथंच झोपले होते. इथं पण फोन चार्जिंगला लावलेला आहे आणि म्हणलं आता गेलाय दिवस मावळायला, तर चला म्हणलं लवकरच आज स्वयंपाक करून घ्यावा. पुन्हा नको अजून किरकिर किरकिर किरकिर, कामावरून आल्यावर झालं नाही, असं नाही तसं नाही. म्हणलं आज लवकरच स्वयंपाक करून भाजी भाकरी बनवून ठेवा, म्हणजे आल्यावर जेवताना पुन्हा नको अजून वैतागवाडी, डोक्याला खुराक, रोज रोजच ती भांडण, रोज रोज पण भांडण तणणं चांगले नसते. तर त्याच्यामुळे म्हणलं आज लवकरच, आजारी मी पण, म्हणलं आपण हळूहळू हळूहळू काय असेल ती करून घ्यावं म्हणलं आताच. तर दिवस गेलाय मावळून. पाणी पण नाही, पाणी पण जाऊन आणावं लागेल विहिरीवरून भांडी घासायला. भांडी घासलेली नाही तर सकाळी भांडी तशीच ठेवून तशीच बसले होते, तशीच राहिली. जाते आता विहिरीवरून पाणी जाऊन आणते. ना शुभ संध्याकाळ. तर बघा, इथं अंड्याची भाजी केली आणि हो का इकडं झोपल्यात बरं का. किती वेळ झालं हो का, झालंय सगळं भाजी बिजी सगळं होऊन. हो का इकडं सगळं झालंय तरी पण अजून उठा नाही तर. आणि रात्री अंड्याच्या भाजीसाठी एवढा कालवा केला. ओ उठा की आता, अंड्याची भाजीसाठी रात्री इतका कालवा केला, आता काय झालंय? हा उठा. इकडं अजिंक्य जेवतोय. अजिंक्यने मला दिवसभर आज लय काम करू लागले. दोन पिशव्या मिरच्या तोडू लागल्यात मला अजिंक्यने. एक गोणी त्यांनी आणि एक गोणी मी तोडली आहे. आता उठतान का? हा.
उशीर नाही झाला अजून.
उशीर नाही झाला, तुम्ही आणलं तवाच केलंय मी पण.
तेव्हा रात्री आणलेले.
राती?
हा.
कुठं होतं राती?
रात्री अंडे आणले. कुठं होतं म्हणजे?
ती चार अंडी आणि राती कोणी खाल्ले तर? हा.
तो खाल्ले असते.
मी नाही खाल्ली. तुम्ही झोपीत खात असता ना, तर मला हाय रात्रीचं घेऊन यायची आणि करून खायची सवय, त्याच्यामुळं झोपीतच खाल्लं असते आणि माहीतच नसेल कोणी खाल्लंय आणि कोणी नाही. ती उठतान का आता? आता जेव्हा अजिंक्य ठेवते आवरून आणि झोपते मी पण. परत उठा उठा करा मग बघू. तुम्ही हाताने घेऊन खा, परत मी अजिबात देत नसते. कटाळा आलाय दिवसभर मिरच्या तोडून तोडून. मरणाचा दोन पायावर बसून वाकून वाकून इथं तोडावं लागतात मिरच्या. आणि असं झालं तरी निवांत झोपायचं, काहीच वाटत नाही ह्यांना कुणाचं. उठा की.
जाऊ द्या आता, चला. या पोरांना देते जेवायला आणि ठेवते आवरून. तुम्ही उठूच नका. पाण्याने हात धुवा. तुम्ही आपलं प्याता तिकडं बिसलऱ्या घेऊन, आम्हाला पाणी नाही राहत इथं प्यायला.
तुम्हाला नाही येत आहे बिसलेरी.
आमच्याकडे कुठं पैसे असतात? तर तुम्ही कुठं ठेवून जाता आम्हाला पैसे, तेव्हा आम्ही बिसलऱ्या घेऊ.
कामधंदा करत.
कामधंदा मग कुठे गेलते आज? हा.
एक दिवस गेली तर मिरच्या मिरच्या करायला लागल्या. अजून टाकते. अजून ते एक अंड होय.
मग किती?
त्याला काय चार दिले?
त्यांनी ते तीन किती ते ते त्यांनी खाल्लं नव्हतं अंडं. तुम्ही पहिली दोन अंडी खाल्ली.